हाय, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी आहे तुमची लाडकी प्रतीक्षा. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Pratiksha's corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये येणारे श्रेयाचे फ्रेंड्स आणि आम्ही ठरवलं की जो खालचं घर आहे तिथला हॉल आम्ही यूज करू. थोडेसे स्नॅक्स प्रिपेअर केले ते खाऊ, मस्ती करू. म्हणून पूर्ण ब्लॉग बघा, स्किप करू नका. तर चला, आता आम्ही खालची रूम साफसफाई करायला चाललो. हमारे वेपन्स तैयार है. Shreya, we can do it.
झाडू.
उघड. मी, श्रेया आणि श्रेया आता आलेलं आहे. तर चला, श्रेया घेते हॉल झाडून. मी इकडं आता किचन झाडते, श्रेया हॉल झाडते. आमचं झाडू मारून झालेलं आहे. आता श्रेया फरशी पुसते.
काहीच काम करत नाही तुम्ही.
ए, मी झाडू मारला किचनचं, आता दुसरा पोछा नाही आहे.
तुझं किचनचं झाडू मारूस तर माझे दोन रूम झाडून झाले.
किचनमध्ये जास्त कचरा होता. हा,
किचनमध्ये काहीच कचरा नव्हता. कारण की गृहप्रवेशच्या टायमिंगला किचन मधला जास्त पसारा झाडून वगैरे सगळं
तुला काय माहित मी झाडू मारले.
मी बघूनच झाडू मारलाय ना.
तर श्रीला मदत करायची आहे म्हणून झाडू घेऊन बसलेलं आहे.
ए, दाखवू नको.
हॅलो. तर श्रेयाची एक मैत्रिणी आली आहे, म्हणजे 2 वाजता ठरलेलं, पण तिला नंतर कोणी सोडवायला नाही आहे म्हणून ती पहिलंच आलेली, 1 तास पहिलं, 1 वाजता तिला घ्यायला. चला, तिचं नाव काय? कोण कोण?
शर्वरी.
तो माझं घर इथं आहे.
शर्वरी आणि श्रेया सांगत आहे मम्मीला स्कूलमधले फनी मुमेंट्स.
आम्ही बी केलेलं आहे.
होय, आम्ही काय करायचं, अशी बोल ती कुरकुरेचे पॅकेट करणार, चॉकलेट फोडायला सगळं त्या चॉकलेटचा आवाज, ही टीचर मागं येऊन थांबले, चॉकलेट फोडता येत नाही.
आणि ती कुरकुरेचा ती आता मला सवय झाली माहितीये का, कुरकुऱ्याचं
नाही पण
हळू अशी श्रेया हळू एकदम स्लो मोशन मध्ये पडती आणि मग अशी करते, तोंडात टाकणार, टीचर तिकडे बघायला की खायला चालू, टीचर बघायला की
पॅकेट फोडायचं. आणि सगळ्यांना इकडे बघ आता.
आमचं बी असतं.
लय भारी.
आणि त्या दिवशी काय झालं, टीचर लय रागवला, उठलं, तिचा आवाजच चालला, तिचे पार्टनर, ती टीचर तिला रागवतोय आणि पार्टनर खात बसले.
अगं बरं का, काय झालं माहिती का, सरनी बघितलं, मी कुरकुरेचं पॅकेट आणलंय, सरला कळालं मी आणलंय म्हणून, आणि सर मला ओरडायला तर ती खिशामध्ये ती पॅकेट घातली आणि खायली, आणि ती सर मला ओरडायले, मला असला राग आला त्यात, एवढे सर मला ओरडते तरी मी खातीच.
नाही पण स्कूलचं लाईफ वेगळंच असते, मस्त असते.
झालं जाऊ 2 वर्ष राहिलेत.
हे गपकी कशाला काढायली आता.
पुन्हा नंतर तुम्ही जाय नाही पण 11वी 12वी आहेच तुमचं.
पण स्कूल, अरे स्कूल म्हणजे लहान आहेत आपण असं वाटतं.
इथं पोद्दारला 10 पर्यंतच आहे का?
हा, कॉलेजला.
हा.
श्रेया आणि मी शर्वरीला प्रँक कॉल केला होता की तुमची एक डिलिव्हरी आली फ्लिपकार्टपासून आणि ॲक्च्युली ती फसली पण त्या प्रँक कॉलमध्ये. तिला वाटलं खरंच डिलिव्हरी आलेली आहे. काय झालं होतं ते तुम्ही शर्वरीकडूनच ऐकून घ्या.
पण आता फ्लिपकार्टवर पार्सल आलं, मला आई घराच्या बाहेर काढते म्हणलं. 7 पार्सल येऊन गेले त्या महिन्यामध्ये, म्हणून मग आता तर बाहेरच काढते म्हणलं. आणि बरं का माझ्या की घाल पडलं म्हणलं, इथं पार्सल कुठून आलं? विचारात पडलेलं पार्सल आलं कुठून? आणि ही पुन्हा म्हणती मी आहे श्रेया. मी म्हणलं बरं झालं पार्सल असतं.
असलं नाही, कुणाला पण लावायचं, कुठला पण नंबर
आणि विशाखाला लावायचं.
तसं नाही, रॅन्डम नंबर, कुठले पण 10 डिजिट.
हो.
सगळे फ्रेंड्स आलेले, तर आता आम्ही खालच्या घरी जात होतो.
ती एक नंबर बोलला, खरंच त्याला बरोबर बोलला. मग त्याला मला तुम्ही सांगून पहिला.
स्प्राईटचा जो फेस येतो ते श्रीने बघितलं आणि श्रीला वाटलं की आम्ही काही साबणाचं पाणीच पितो आहे, कारण स्प्राईट अंडर प्रेशर असल्यामुळे त्याची बॉटल जेव्हा आपण उघडतो ते फेस येतो, त्याला माहीत नव्हतं.
आय पोरगी रे पोरगीची.
श्रेया श्रेयला चिडवत होती. तुम्हाला माहितीच, ही आहे श्रेया, तिच्या बाजूला आहे तिची बेस्ट फ्रेंड सृष्टी, तिच्या बाजूला आहे मी, माझ्या बाजूला आहे शर्वरी, तिच्या बाजूला आहे अन्वय, तिच्या बाजूला आहे रेवा आणि तिच्या बाजूला आहे खुशी, खुशीच्या बाजूला आहे लक्ष्मी.
पाणी.
कुठे गेलं माझं?
मी स्प्राईट घेतलेली.
अरे माझं कुठे गेलं?
माझं कुठे आहे? ही आहे माझं.
हे माझं आहे.
ए माझा गोष्ट ती.
मग माझं कुठे आहे? पाणी ग्लास होता तर दिसलं होता का कोणाला?
हा, तुमचं.
ठीक आहे ना?
ग्लासेस एक्सचेंज झालते म्हणून सगळे विचारत होते कोणता ग्लास कोणाचा आहे. आमच्या सगळ्यांचं इथं भेळ खाऊन झालेला आहे.
ऐको.
काय झालं? Oh shit.
आईचा.
काय
नाही.
ऐको.
केसाला मुंग्या लागल्या रे माझी.
श्रेया, श्रेया, माझ्या केसामध्ये मुंग्या लागायच्या.
त्याच्यात काहीच बोलता हा फोटो.
आम्ही आता माझं लागायला.
Anvay, why are you? Anvay, Anvay, नाही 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 नाही.
व्हिडिओ व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, खाली कर, खाली कर.
बघ सर्वरी.
शर्वरीचा लहानपणीचा फोटो आम्हाला तिच्या मोबाईलमध्ये सापडला आणि शर्वरी बोलत होती ते डिलीट करायला, पण आम्ही तिला डिलीट करू देत नव्हता तो फोटो.
मोबाईलचं लॉकच देत नाही, मोबाईलचं लॉकच देत नाही.
सांग पटकन, चल.
हाय नाही, ऑनच आहे.
दाखव. ए, दाखव श्रेया, गाणे दाखव मला, खरंच दाखव.
श्रेयाला प्लीज रेवा प्लीज.
मी केलाय गाण्याचा स्नॅप.
अन्वयी, अन्वयी, त्याचा फोटो मला टाक ना.
हा.
त्याचा.
अन्वय, शांत बस.
प्लीज प्लीज. टाकते का? दे मग मोबाईल, राहू दे.
ए, थांब नको ना प्लीज.
शर्वरी, शर्वरी, मी डान्स करायले, आवाज जातोय
तू असं कधी पण मला
चालेल, चंद्राई होते जरा.
ब्लॉग मध्ये. हा.
बघायचं का तुला प्रूफ पाहिजे का?
हो का? मग राहू दे, मग राहू दे, नको टाकू, मग नको टाकू, नको टाकू, नको टाकू,
टाकल टाकून.
नको टाकू.
आणि सगळे माझ्याकडे कंटिन्यू हेच असतात आणि माझ्या मम्मीचा.
Woo, come on. Come on.
मी कंटिन्यू ह्याच्यावर लॉग इन करत असते. ही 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 आणि 24 ठरलेले आहेत माझे.
कर की.
24 मम्मीचा, तो विशाखाचा आणि हा 30 ह्याचा.
नको टाकू, नको टाकू.
तिला कळालं ना माझे गाणे. ए हे, अरे जरा बोला.
इकडे दे मोबाईल. मी माझ्या मोबाईलसाठी ह्यांना एवढं हे करायले, मला माझं
लास्ट मोशन करू.
खडूस.
परत लास्ट
You are a sweetheart.
हा.
मला येतच नाही.
तो वाला लव वाला का? लव वाला का?
लव कुठे गेली?
लव वाला.
नाही करत ना सेव्ह.
माझे स्वीट हार्ट कुठं आहे?
विशाखाला असतात सगळे फोटो सेव्ह करायचे.
मला येत नाही.
मला बी येत नाही, मी बी काय काय
काय करायचंय मग?
आवाज वाढव, आवाज वाढव. ए, चालू आहे का ते?
चल ना.
अरे एक मिनिट, असू दे, येऊ दे. इथे मोबाईल मध्ये रेकॉर्डिंग.
इकडे इकडे इकडे. दो नैन सितारे, एक चांद सा टुकड़ा, क्या कहना
अगं ते
चल ना, चल ना सृष्टी.
उसका आफरी, दावत में जैसे हो शाही टुकड़ा ना
अरे तुला टाकते करतो नंतर.
इकडे इकडे.
जैसी
मला घ्यायचंय का म्हणता दाखवून काढू
हो चांद सा टुकड़ा उसका आफरी, दावत में जैसे हो शाही
एक एक मिनिट. हा, तू कर.
हो शाही तुकडा.
टुकड़ा ना सीना को शाही जोड़ा पहन
चल ना.
छान आहे.
आई वही तो मेरी स्वीट.
एक्सक्यूज मी, व्हिडिओ तिकडे नाही तुमचा.
इकडे ये ग, इकडे ये. शर्माई सी बगल में जो बैठी है दुल्हन के.
ए वा वा.
हा, तसंच आहे. तर मग कलर आलता चांगला, माझा फिल्टर चांगला होता.
सगळ्यांचे पॅरेंट्स आलते त्यांना घ्यायला, फक्त सृष्टी आणि रेवा राहिलेली. तर आम्ही डिसाईड केलं की try not to laugh funny filter challenge try करू. तर चला.
एवढंच राहिलेलं. फक्त केस.
सगळे फ्रेंड्स त्यांच्या त्यांच्या घरी जात होते. आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.